Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Hingoli Lok Sabha मतदारसंघाचे माजी खासदार माननीय सुभाषरावजी वानखेडे साहेब यांचा वाढदिवस व आमदारांचा नागरी सत्कार मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री दर्जा विधान परिषदचे गटनेते आमदार हेमंत पाटील, हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे बापूराव पाटील कोहळीकर, माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांची कस्तुरी मंगल कार्यालयापासून ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत भव्य अशी रथात व बैलगाडीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात जेसीबी यंत्राच्या साहाय्याने हार व फुलांचा वर्षाव करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सर्वत्र भव्य वातावरण निर्माण झाले दिसून आले. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभणीकर यांनी कॅबिनेट मंत्री आमदार हेमंतराव पाटील, आमदार बाबुराव पाटील यांचा नागरी सत्कार केला. यावेळी जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, भाजपाचे तालुका अध्यक्ष तात्याराव पाटील वाकोडे, व्यंकटेश लोणे, डॉक्टर अंकुश देवस्कर, गंगाधर पाटील, शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख संदेश पाटील व सूर्यवंशी, महिला जिल्हा अध्यक्ष शीतल भांगे, शिवसेना शहर अध्यक्ष बबन माळुंदे, माजी शहर अध्यक्ष प्रतापराव साळुंखे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अमोल पाटील रुईकर, बबन कदम, संभाजीराव लांडगे, माजी सभापती बाळासाहेब कदम, याचबरोबर वानखेडे यांचे जुने शिवसैनिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
ज्या मतदारसंघामध्ये जनतेनं आम्हाला आमच्या बाजूने कौल दिला, आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि बाबुराव कदम यांना भरघोस मताने निवडून आणलं, त्याबद्दल त्यांचा एक सत्कार करावा अशी एक कार्यकर्त्याची सर्वांची इच्छा होती. या ठिकाणी सत्कार झाला आणि योगायोग मी वाढदिवस करत नाही, परंतु माझा वाढदिवसाचे तारीख असल्यामुळे याचं म्हणून जेव्हा तुमचा वाढदिवस ठेवू आणि वाढदिवसाच्या माध्यमातून आमदाराचा सत्कार सुद्धा होते आणि तुमचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी होते. कारण काय मी वाढदिवस शक्यतो कधी करत नसतो, परंतु आज कार्यकर्त्यांनी घडवून आणला. मी सर्व कार्यकर्त्याचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
काही दिवसावर.
पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये हदगाव हिमायतनगरमध्ये आम्ही नक्कीच मुसंडी मारणार. ज्या एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत या दोन्ही तालुक्यामध्ये जे काही शिवसेनेचा वादळ होतं, हे वादळ पुन्हा या हदगाव हिमायतनगरमध्ये आम्ही उभं करू. नगरपालिका असतील, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, शंभर टक्के या ठिकाणी आम्ही याच्यावर विजय मिळवू.
या वाढदिवसाप्रसंगी सकाळी दहा वाजता आबासाहेब वानखेडे यांच्या हस्ते मतिमंद अपंग विद्यालयामध्ये अपंग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, गणवेश व भोजनदान देण्यात आले. त्याचबरोबर जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप व रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. रात्रीला गुणवंत काळे यांनी आयोजित केलेला सत्यपाल महाराजाची सत्यवाणी या कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदर्शन जाधव मनुलेकर तर आभार संभाजीराव लांडगे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिल पाटील बाभनीकर व आबासाहेब वानखेडे यांच्या असंख्य कार्य कार्यकर्त्यांनी अनंत परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.